साताऱ्यापासून हाकेच्या अंतरावर म्हणजेच पाच किलोमीटर पूर्वेकडे क्षेत्र माहुली या गावापाशी कृष्णा व वेण्णा या संगमाच्या तीरावर असलेलं महादेवांचं सुंदर असं हे ठिकाण म्हणजेच रामेश्वर मंदिर. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आपल्या रॉयल पाटील या चॅनेलवर मी सुधीर पाटील आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज आलो आहोत क्षेत्र माहुली सातारा या ठिकाणी. मित्रांनो, हे आहे रामेश्वर मंदिर. हे महादेवांचे पिंड आतमध्ये आहे, त्यांचं आपण दर्शन घेणारच आहोत. तर चला मित्रांनो, दर्शन घेण्यासाठी. मुख्य मंदिरासमोर भव्य अशी दीपमाळ दगडात पाहावयास आपल्याला मिळते. आकाशाला गवसणी घालणारी ही दीपमाळ अतिशय सुंदर वाटते. बाजूला असलेली संरक्षण भिंत दगडात असून त्याच्या लगत आताच्या काळातील रंगरंगोटी देऊन असलेलं तुळशी वृंदावन आपल्या नजरेस पडतं. हा मंदिराचा भव्य असा परिसर आपणास पाहावयास मिळतो. मित्रांनो, काही मराठी चित्रपटांचे चित्रीकरण या ठिकाणी झालेलं आहे. त्यामधील सरसेनापती हंबीरराव मोहिते या चित्रपटाचे चित्रीकरण या ठिकाणी झालेलं आहे. याला अनगळ घाट असंही म्हटलं जातं. मुख्य मंदिरासमोर भव्य असा नंदी मंडप आपल्याला पाहता येतो. या नंदीचे नक्षीकाम म्हणजे डोळ्याचं पारणं फेडणारी कला. या नंदीच्या पुढच्या बाजूस दगडात कोरलेली पिंड आपल्याला पाहता येते. नंदी मंडपाच्या समोर काही पायऱ्या चढल्यावर आपण मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करतो. समोर आपल्याला तेजस्वी अशी महादेवांची पिंड नजरेस पडते. गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर मनाला मिळालेली शांतता, दर्शन घेतल्यावर मिळालेले समाधान शब्दात मांडणं कठीणच.
मंदिराच्या आवारात आपल्याला छोटंसं हनुमान मंदिरही पाहता येतं. मंदिराच्या कळसावर वेगवेगळ्या देवी देवतांचे आपणाला मूर्ती पाहावयास मिळतात. कृष्णा व वेण्णा या नद्यांच्या संगमामुळे या मंदिरांना एक वेगळंच महत्त्व प्राप्त झालं आहे. मित्रांनो, या अगोदर आपण संगम माहुली या ठिकाणचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर दाखवला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आपण देत आहोत. आपण रॉयल पाटील या चॅनेलवर महाराष्ट्रातील दुर्ग, मंदिरे, ऐतिहासिक स्थळे व प्रेक्षणीय स्थळे यांचे व्हिडिओ घेऊन येतच असतो. दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. आपण आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. जय शिवराय, जय शंभूराजे.